नमस्कार मित्रांनो, welcome to the new blog. मी आहे आता माझ्या गावी ऐनारीमध्ये आणि सकाळी सकाळी आम्ही आलोय आमच्या गावी. आमचं वातावरण गावचं बघू शकता, एकदम मस्त आहे. आणि गावी येण्याचं एवढंच कारण आहे की आज आमच्या गावी आहे देवळामध्ये कार्यक्रम, म्हणजे टिप्पर त्रिपुरी पौर्णिमा असं त्यांना म्हणलं जातं. मित्रांनो, आम्ही पण चाललोय आता देवळामध्ये. आमच्या गावी आता दुपारचं भोपळ्यापाचं जेवण असणार आहे, तेच एन्जॉयमेंट करायला आणि सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही हातभार भरायला लाव चाललो आहे तिकडे. तर माझ्यासोबत आहेत आपले यूट्यूब चॅनलचे म्युझिक डायरेक्टर ऋतिक साटम. ते बघूया काय बोलतात ते. आमच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर गावी आलेत. काय बोलशील तुम्ही?
काय नाही, गावी आलो, तुळशीची लग्न करायला आलेलो, पण आता कसं सगळे पोरं आले तर आता टिपराला जायचं सगळ्यांचं ठरवलंय, तर मग टिपराला जायचं.
म्हणजे तुम्ही अच्छा अच्छा.
आता सगळ्यांची वाट बघत होतो, सगळे आलेत, आता थोडं मनाला शांती वाटते, गावी कोण नाही. आता बघू पुढचं पुढे.
आम्ही आता चाललोय आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे आमची शाळा, सुंदर शाळा. आता आम्ही चाललोय आमच्या घरी. घरी थोडंसं कॅमेरा वगैरे घेणार आहेत आणि आम्ही डायरेक्ट देवळात चालत चाललोय. बाईक आहेत पण सध्या सगळे असल्यामुळे आम्ही चालत चाललोय. आणि बघू शकता हे माझं घर आहे. हा बघा, हा चाललाय, आमची पायवाट आहे, शॉर्टकट आहे, डायरेक्ट
डायरेक्ट सगळ्यांच्या पुढे.
डायरेक्ट सगळ्यांच्या पुढे आम्ही जाणार आहेत. <laughs> आणि एक नजारा दाखवतो तुम्हाला, थांबा दाखवतो. हा बघा मित्रांनो, आम्ही आता चालत चालत वरती आलेलो आहे. खूप चढण होती आणि आमची मंडळी अर्धी तिकडे चालते समोर, बघू शकता. ही देवळाकडे जाणारी पायवाट आहे. आम्ही खूप दमलो आहे. हाय मंडळी, नमस्कार. आता आम्ही आलो आहे देवळाच्या दिशेने आणि तुम्हाला आवाज तर येत असेल, आता देऊळ समोरच आहे. आणि आम्ही आता खूप थकलो आहे, जरा होऊन जास्त आहे इकडे. आणि आता आम्ही आता चाललो आहे देवळाच्या इकडे आणि देवळाच्या थोडंसं मागेच आमचा गवळदेव आहे. तिकडे आता भोपळे भावाचं नियोजन चालू आहे, सगळे जेवण वगैरे तिथे काम चालू आहे. आणि ते आता इकडेच आहे बघा, बघू शकता तुम्ही, तिकडे सगळी माणसं आता आलेली आहेत. आणि तिकडे देवळाचे ते पण सॉंग्स लावले आहेत. तिकडे देवळाच्या इकडे कार्यक्रम आता चालू आहे, ते जेवण वगैरे करत आहेत तिकडे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
पाचच्या रूम मध्ये जा.
ना सगळी करतोय हो.
अरे आता शिजल तरी का दुसरा एक टोप बघा आणि वाटल्या. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अंगारंगान सांदली ग, देही विठाई नांदली. आहा. गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिली, चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. जिथे जाईन मी सोबतीला, तू संगतीचा योग दिला, भक्तीची बोलून भाषा.
मित्रांनो, आम्ही आता आलो होतो इथे देवळाच्या इथे वरती घरी, तिथे आतमध्ये गेलो होतो, पण आता आम्हाला पाठवलंय पाणी आणायला. तर आता आम्ही पाणी आणायला चाललोय. तुम्ही बघू शकता इकडे झरा आहे देवाचा, त्या साईडला आम्ही पाणी आणायला चाललोय. आणि इकडे आवाज येतो तुम्हाला, ह्या साईडलाच आमचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवेन मी पुढच्या भागात. आता आम्ही पाणी आणायला चाललोय, देवाचा झरा इथे, तिकडे आम्ही आता पाणी आणायला चाललोय. चला जाऊया पाणी आणायला.
इकडे बघ ना कसं वाटतंय. व्हिडिओ तर होते तुझं व्हिडिओ तर म्हटलं. हे बघा, आलोय देवाच्या झरा इकडे, इकडे सगळं पाणी आहे. आता हे देवाच्या बाजूनी नदी आहे, तिथलं पाणी आहे.
जगण्याचा लोभ दिला. घनात उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्यानी वाऱ्यात तू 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 ध्यानात मनात कणा कणात घरांगणात तू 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 माझ्या गाण्यात तू गाराण्यात तू हे हे भावनात तू. मारा जियरा लाग्यो रे जी, सारा सावरा लाग्यो जी, नजरा अंबर नू जावे ते.
मित्रांनो, आम्ही आता आलोय पाणी भरायला आणि आता पाणी भरून आम्ही चाललोय देवाच्या इकडे. तिकडे जेवण करतात तिकडे आता आम्ही जाणार आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट दाखवतोय, पाणी एवढं स्वच्छ आहे ना इकडचं, तुम्ही बघू शकता माझ्या मागे पाणी आहे आणि मागचं वातावरण बघू शकता. हे झऱ्याचं पाणी आहे, हे वरून जंगलातून पाणी येतं आणि हे स्वच्छ पाणी आहे, बघू शकता तुम्ही. दाखवतो तुम्हाला मी, हे बघा, त्याच्यामध्ये मासे पण आहेत आणि सुंदर पाणी आहे. आणि इकडे छोटीशी विहीर आहे, तिथे पण थोडासा झरा आहे, त्यातला पाणी आम्ही घेऊन तिकडे भोपळेभात जिकडे बनवतोय तिकडे आम्ही घेऊन जाणार आहे. तर आतापर्यंत सर्व तिकडे कामकाज चालू आहे, जेवण वगैरे बनवत आहेत सगळे, सगळे काम आम्ही करतोय. अर्धी मुलं तिकडे जेवण वगैरे बनवत आहेत आणि आम्ही आता इकडे पाणी आणायला आलोय. तर बघू आता काय होतंय. पाऊस थोडासा येईल असं वाटतोय, कारण थोडासा मळप झालाय. बघूया, वातावरण तर एक नंबर आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आम्ही आता चाललोय देवळात. आत्ताच आम्ही तिकडे पाणी ठेवून आलोय आणि आता आम्ही चाललोय देवळात. आणि आम्ही तुला तुम्हाला देवळातली वाट दाखवतो. निसर्गरम्य असं वातावरणात आमचं हे देऊळ आहे, तुम्ही बघू शकता. आजूबाजूनी पूर्ण झाडी आहे, हे बघा. आणि वातावरण बघा, वातावरण एक नंबर आहे. हे बघा, माझा मित्र चाललाय पुढे. ह्या ह्या गोष्टीसाठी आम्ही मुंबईवरून इकडे गावाला आलोय भाई, हे दृश्य बघायला. आणि तुम्ही बघू शकता आता हे दृश्य बघू शकता तुम्ही, हे बघा.
बघून एवढं भारी वाटतंय ना, खरंच एक नंबर दृश्य आहे. बघा हे बघा, आम्ही आता आहे देवळाच्या बाजूनेच. आम्ही देवळात जाऊ इकडे. तुम्ही बघू शकता वरती साऊंड चालू आहे आणि तुम्हाला देवळाचं मुख्य द्वार हे बघा.
आता आताच आम्ही
थांब थांब थांब.
खाली भरला.
की तू थोड्या वेळाने फोन कर ना मला. ते सगळं तू पाठवलंस ना मला. ठीक आहे, आता गडबडीत आहे कार्यक्रमाच्या. हा, काही टेन्शन नाही. नाही, तू शोधायला लागणार. हा? आला काय रे?
हे आता मी घालवलं खाली. हे काय
जरा राहू दे,
इथे लय मिरची असेल.
जरा राहू दे.
कुठला कुठला
आता काय पांढरा फडफडीत असून गॅस कमी करूया, नाही तर मग मागाशी तुला शोधतोय.
मग मिरचीच घे. हो, फोटो काढा, फोटो काढा, टोपी काढा.
काढायचं तरी.
फोडणी देऊ, फोडणी वतायची त्याच्यात.
बस.
बस
वत वत तू.
दोन्ही बरोबर आहे.
दोन्ही हे आता अर्ध झालं.
हे हे ते दोन याच्यात टाकायचं आहे होय.
सुखदेव भाऊ यांनी हवा नाही तर.
हे होय.
डायरेक्ट केला तर बुक होतं.
हो काकी, दोन याच्यात टाकायचं हे.
थांब, आता आता मी
एकात
आता टाकणार, नंतर हिचं करणार आणि दुसरं.
कढीपत्ता.
अगोदर टाकू नको, ते टाकून दे.
कांदा उगाच एवढा कापून कशा कांदा कापून ठेवला नाही अगोदर. आहे ना कढीपत्ता नाही तर सुकला कांदा ओला.
सुकला तो वालाच आणलेला.
थांब थांब, आधी नको.
लसूण लसूण लावू दे, थांबा.
मोहरी टाकून दे, मोहरी मोहरी दळून दे, थांब आधी.
जिरं.
तेल टाकून दे आधी, गडबड करूच नको.
एक पडला.
तुझे आमची एक एक पुडी हे करा वैती, एक पुडी टाक जिरे.
भात करू जरा.
मामी फोडलेली हळदीची पुडी खय ठेवला.
एवढं तेल.
भोपळा
ए, नम्रता, भोवतीना सारवा सांगताय.
नाही ना, हातान हातान.
ए ए
हा पण पट्टा पट्टा तेवढा.
भोवतीना कटा येऊन दे, कटा सारवाय सांगताय.
एकान कोणतरी बघा शिवून दोघी.
नाही सारवतात.
ए जिरे नको आधी, थांब.
हे जिरं नको रे, लय लय जिरं टाकूच नको तू.
थांब रे बाबा, थांब. जी- ती वर येऊन देत नाही, लगेच टाक. टाक.
लसूण सोबत हवी आहे.
मोरी जास्त टाक.
हे टाकायचं आहे.
होय तर कढीपत्ता
थांबा आधी, थांब जरा, थांब जरा, थांब. कढीपत्ता लगेच करत नाही. सगळी टाकू, एक पुढे सगळी टाकू.
बघ त्याच्यामध्ये
अजून दोन दोन फोडण्या होणार आहे त्याच्या महिन्यात कांदा.
फोडणी हे त्याच्यात जात आहे.
हे घे.
उगाच टाकला निकाल.
आता अंदाजे सारा कापला टाका.
डायरेक्ट ग्रेव्ही ढकलणार त्याच्यात.
ए, मिरच्या का ठेवला नाही?
तडका आता झाल्या.
आता गॅस कमी करतो, नाही तर तो हे होणार.
हा करा करा.
मिरच्या बस झाल्या.
जळलं त्याल ते.
बस झाल्या.
ते ठेवलं नाही तुझं.
लसूण कढीपत्ता टाका.
ते टाकते
काय ते करपल कडे पत्ता आधी भाजून दे.
ते लाल होऊ दे.
उगाच कांदा एवढा कापलाय.
तो आता वापरून टाकायचा, खातील ती तशी.
जेवणावर वाढ, जेवणावर खातील बघ.
आता आता फार जरा हलवून देत जा.
मी तासात सकाळ कमी केला वळू.
चवळी झाली ना?
कढीपत्ता नको टाकू. कढीपत्ता मग
टाका, कढीपत्ता टाका, कढीपत्ता
तू कापलेला कशा?
जवळ घे, जवळ टाक, टोपात टाक. मोबाईल मोबाईल चार होणार, चार होणार.
बस जोरात.
नाही होणार तर ते वाजलाच ना.
वारलं
पाणी यात चालू होईल.
काय हे डाळ
नाही पण काय तेल गरम पाहिजे होतं पुरा.
त्याच्यावर ठेव. पातळ
आता तो काय दोन्ही केला ना.
नाही, एकच
सुका तो काय होतो
तुका करतायत.
एकातच आठ भोपळं.
तो का हे एकाच काय करायचं हे याच्यात आधी भाजीला दोन ठेव.
याला दुसरा टाक.
कोकम कुठे आणलेलं
डाळीत भोपळा नाही टाकायचा कधीच.
हा ना, कोकम पाहिजेच होतं.
आणलेला आहे काय कोकम?
ठीक आहे, कोकम नाही ते चिंच टाकायची.
कोकम कोकम आहे. पाव किलो आहे ना, दोन किलो आला. पाव किलो, हा पाव किलो नंतर अर्धा किलो केलेला, अर्धा किलो दोन किलो.
ऍक्च्युली डाळीत आहे ना एवढासा त्याचा आहे ना टेस्ट बदलायसाठी जरासा टाकायचा, तसं नसतं ते.
वा पप्या,
इथे पुढे आता दगडावर घ्या, नंतर पुढे.
बाबू जरा बाजूला हो.
पप्या पाय सांभाळ.
थांब आधी तर नाना पाय पाय घाल पाय खा तळास.
शब्बास.
थांब जरा, थावर आधी, थावर थावर जरा.
ते वाप जाऊ दे, वाप जाऊ दे.
ना पाय तळात घाला. मगाशी बाबून घातला नव्हता. होय, मगाशी वाता खाली हाताच्या खाली.
तो तिथं ठेचायला तो मग त्याच्यावर घाला लागला.
बस.
हम्म.
पोरं माप आहेत. नाही नाही, त्यांची
सरळ बसले असते ना. आहोत चला.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येयल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अंगारंगान सांदली ग, देही विठाई नांदली.
गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. जिथे जाईन मी सोबतीला तू संगतीचा योग दिला, भक्तीची बोलून भाषा जगण्याचा लोभ दिला. घनात उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्याने वाऱ्यात तू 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 ध्यानात मनात कणा कणात घरांगणात तू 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 माझ्या गाण्यात तू गाराण्यात तू हे हे भावनात तू. महाराजियरा लाग्यो रे जी, सारा सावरा लाग्यो जी. नजरा अंबर नू जावे तेरे, तारे बिच तू ही दिसे जी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. जिथे जाईन मी सोबतीला तू संगतीचा योग दिला, भक्तीची बोलून भाषा जगण्याचा लोभ दिला.
मंडळी, आम्ही आता जस्ट आम्ही भोपळेभात जेवून आलोय आणि जस्ट एवढा खूप एवढा चांगला भोपळेभात झाला होता ना, या अगोदर मी कधीच खाल्ला नव्हता. एवढं चांगलं जेवण आम्ही तिथं जेवून आलोय, म्हणजे एक महाप्रसाद समजा. आणि आम्ही आता आमच्या घरी चाललोय. आता मस्तपैकी एडिटिंग करणार आणि आम्ही आता व्हिडिओ पोस्ट करणार आहेत.
तुम्ही पाहायला विसरू नका आणि आवर्जून पहा नक्कीच.
विसरू नका. आणि परत आपल्या आणि परत आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटणार आहेत.
आणि तुम्हाला टेस्ट करायची असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही नक्की या.
या आणि हा महाप्रसादाचा लाभ घ्या. आता आम्ही हा ब्लॉग जास्त मोठा होतोय म्हणून त्यामुळे आम्ही हा एंड करत आहोत. आणि आम्ही संध्याकाळी आमच्या देवामध्ये पालखी सोहळा आहे, दिंडी सोहळा आहे, तो तुम्हाला दाखवण्यासाठी मी प्रयत्न करेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगमध्ये. त्यावेळी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय, thank you.